Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
SankalpNivadnuknama 2025 election special, इतिहास, वर्तमान आणि भविष्य. लोकशाही समृद्ध करणारा मतदार राजाचा उत्सव म्हणजे निवडणुका. अर्थात भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेला सर्वोच्च अधिकार म्हणजे आपल्या मनाप्रमाणे लोकप्रतिनिधींची निवड करणे. लवकरच वाई नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय सामाजिक घडामोडींचा आढावा घेणारा sankalpNivadnuknama 2025 हा विशेष कार्यक्रम आम्ही प्रसारित करीत आहोत. पाहुयात sankalpNivadnuknama 2025 या कार्यक्रमाचा भाग पहिला. वाई पालिकेच्या निवडणुकीमध्ये विकास काम हाच राहणार कळीचा मुद्दा. वाई नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हौसे गौसे आणि नवसे अशा प्रत्येकाकडून निवडणुकीची केली जात असलेली तयारी आणि उमेदवारी आम्हालाच मिळणार आणि विजय आम्हीच होणार अशा केल्या जात असलेले दावे प्रतिदावे यामुळे ऐन हिवाळ्यात संथ वाहणाऱ्या कृष्णाकाठच्या वाईमध्ये वातावरण चांगलंच तापू लागलंय. मात्र झालेली विकास कामे आणि प्रलंबित विकास या मुद्द्यावरच ही निवडणूक रंगणार आहे. त्याचबरोबर उमेदवार कोण असतील यावर पुढील सर्व समीकरण अवलंबून आहे. ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी असलेली तसेच निसर्गाचे भरभरून वरदान लाभलेल्या वाईकडे पेन्शनरांचे गाव म्हणून पाहण्याकडे अनेकांचा कल आहे. मात्र वाढत्या नागरीकरणासह आधुनिकीकरणामुळेच वाईचे रुपडे पालटू लागले आहे. अशा परिस्थितीत वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे आमदार व राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या नेतृत्वातून वाईच्या विकासाला नवीन दिशा मिळालेलं दिसून येत आहे. संपूर्ण मतदारसंघाचा समतोल साधताना आणखी काही विकास कामे करणं जरुरीचं असली तरी वाई नगर परिषदेवर एकाच विचारधारेची सत्ता आल्यास संथ वाहणाऱ्या कृष्णाकाठची विकासगंगा जोमाने वाहू लागेल यात शंका नाही. विधानसभेतील प्रतिनिधित्व आणि मंत्रिपदाच्या बरोबरीचं जिल्हा मध्यवर्ती बँक, किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्यातील सत्तेचा वापर करून आमदार मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील आणि त्यांच्या नेतृत्वाखालील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी वाई शहराच्या विकासासाठी आजवर अनेक उपक्रम राबवले आहेत.
वाई शहरातील पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, नदी स्वच्छता अभियान, प्रवासी वाहतूक यंत्रणेतील सुरळीतपणा, शैक्षणिक क्षेत्रात उंचावलेला वाईचा नावलौकिक, शेतकरी आणि सर्वसामान्यासाठी राबवलेल्या विविध योजना तसेच सांस्कृतिक क्षेत्रासाठी दिलेले भरीव योगदान पाहता आज तरी वाईकरांचे लोकमत मकरंद आबा यांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. महाबळेश्वर व पाचगणी या राष्ट्रीय पर्यटन स्थळाच्या पायथ्याशी असलेल्या वाईमध्येही धार्मिक आणि मनोरंजनात्मक पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर वाव आहे. त्यासाठी विविध योजना राबवण्याचा प्रयत्न मकरंद पाटील व त्यांच्या सहकार्यांनी केलेला दिसून येते. मात्र पर्यटन नगरी म्हणून वाईचा लौकिक वाढवण्यासाठी आणखी ठोस मोहीम हाती घेणं गरजेचं आहे. यापूर्वी वाईच्या नगरपालिकेत मताधिक्य एकाचं आणि नगराध्यक्ष मात्र दुसऱ्या पार्टीचा असं चित्र दिसून आलं. यातूनही नगराध्यक्षावर झालेली गंभीर कारवाई वाईच्या नावलौकिकाला काळिंबा फासून गेली. मात्र वाईच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने नामदार मकरंद पाटील यांनी दूरदृष्टीने आखलेला मास्टर प्लॅन आणि अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून नामदार अजित पवार यांनी भरभरून दिलेल्या निधीमुळे वाईचा चेहरा मोहरा बदलण्याची धमक पाहता वाईकर नागरिकांचा कल आबांच्या पॅनलला मत देण्याकडे असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाईमध्ये राजकीय घटना घडामोडींना वेग आला आहे. माजी नगराध्यक्ष अनिल सावंत यांनी वेगळा निर्णय घेण्याचं ठरल्याने समीकरण बदलतील असं जाणकार सांगत असले तरी मकरंद आबांच्या प्रतिष्ठेचा विषय असल्याने ते वाईच्या नगराध्यक्ष पदासाठी नवा स्वच्छ चेहरा म्हणून कोणाला संधी देतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आणतानाच एक हाती सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी व्यूहरचना केल्याचे त्यांच्या निकटवर्तीयातून सांगितलं जात आहे. त्यामुळे वाईच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील जाणकारांमध्ये निवडणुकीच्या संदर्भाने वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होत आहे. मात्र अर्ज मागे घेण्याच्या क्षणापर्यंत सर्वच नेतृत्वाच्या राजकीय मुत्सद्देगिरीची कसोटी लागणार आहे. यातूनच शह काटशह आणि उत्सुकतेचं राजकारण यांच्या चर्चेस ऊत येणार आहे, एवढं मात्र नक्की. दरम्यान संकल्प न्यूज मराठीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत सातत्याने ताज्या घटना घडामोडी दर्शकांना कळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पालिकेचा प्रभाग यामध्ये झालेली विकास कामे, विविध नागरिक समस्या आणि यापूर्वी लोकप्रतिनिधींनी केलेली विकास कामे किंवा विकास कामे करण्यास त्यांना आलेले अपयश याचाही आढावा या कार्यक्रमात घेणार आहोत.
तेव्हा वाईकरांच्या मनातील उमेदवार आणि पालिका निवडणुकीचे अपडेट्स पाहण्यासाठी अवश्य पहा संकल्प न्यूज मराठीचा विशेष कार्यक्रम संकल्प निवडणूक नामा 2025 इलेक्शन स्पेशल, इतिहास, वर्तमान आणि भविष्य.
नमस्कार, मी पायल चव्हाण. ज्ञानसंकल्प Abacus and Brain Development Research सेंटरमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अशा उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत जो आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मैलाचा दगड ठरू शकतो. प्रिय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या गतिमान युगात मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक सुवर्ण संधी मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्ञानसंकल्प डिजिटल ज्ञानपीठ या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेली संस्था मुलांच्या बौद्धिक आणि शैक्षणिक विकासासाठी एक अनोखा आणि प्रभावी कोर्स घेऊन आली आहे. तो म्हणजे AI integrated abacus. आम्ही महाराष्ट्रातील पहिले AI integrated abacus academy आहोत, जे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपात अभ्यासक्रम उपलब्ध करून देते. या आधुनिक आणि नाविन्यपूर्ण पद्धतीमुळे मुलांचा बौद्धिक आणि शैक्षणिक विकास मोठ्या गतीने होत आहे. अबॅकस फक्त गणितापुरते मर्यादित नसून ते मुलांच्या मेंदूची लवचिकता वाढवून त्यांच्या सुप्त क्षमतांना वाव देते. तर ज्ञानसंकल्प Abacus and Brain Development Research सेंटरमध्ये मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करा. संपर्क 9960600952. धन्यवाद.